ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नागरिकांचे चोरीस गेलेले मोबाईल हस्तांतरण कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या उपक्रमात नागरिकांचे चोरीस गेलेले तसेच हरवलेले मोबाईल धारकांना ठाण्यात बोलवण्यात आले होते. एकूण 38 मोबाईल हस्तगत करण्यात आले असून त्यापैकी 27 मोबाईल नागरिकांना परत करण्यात आले. परत केलेल्या मोबाईलची एकूण किंमत सुमारे 2,75,000 रुपये इतकी आहे. या शोधकार्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल चौधरी यांनी विशेष मेहनत घेत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. पोलीस प्रशासनाकडून चोरी, हरवलेले किंवा सापडलेले मोबाईल मालकांना परत देण्यात आल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले की चोरी किंवा हरवलेला मोबाईल मिळत नसल्यास घाबरू नये, त्वरित जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवावी आणि मोबाईलचा IMEI number नोंदवून ठेवावा.
आज रोजी उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये एकूण 37 लोकांना बोलवण्यात आले होते, परंतु त्यापैकी 26 लोक मोबाईल परत घेण्यासाठी, ज्यांचे लॉस्ट मोबाईल आहे ते परत घेण्यासाठी आले होते. त्यांना एकूण 2,75,000चे मोबाईल आपण परत केलेले आहे. या सदर कारवाईत पोलीस कॉन्स्टेबल चौधरी यांनी काम पाहिले असून 2025मध्ये चोरीस गेलेले किंवा हरवलेले एकूण 26 मोबाईल लोकांना परत करण्यात आले आहेत.